त्याला, तिला किंवा त्यांना, हे शब्द जर सब्जेक्ट म्हणून आले, हे शब्द जर सब्जेक्ट म्हणून आले किंवा हे शब्द माझा, माझी, आमचा, आमची, आमचे, तुमचा, हे शब्द, ठीक आहे, हे शब्द जरी सब्जेक्ट म्हणून आले तर त्या ठिकाणी तुम्हाला हे न वापरता, कुठले हे पॉझिटिव्ह प्रोनाऊन आणि ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन न वापरता तुम्हाला ह्या सब्जेक्टिव्ह प्रोनाऊनचा वापर करावा लागतो, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. जसं की बघा या ठिकाणी आहे त्याला माझ्यासोबत यायला हवं, त्याला माझ्यासोबत यायला हवं. तर या ठिकाणी बघा त्याला आले, काय त्याला, तर त्याला कुठे आहे, त्याला कुठे आहे याच्यामध्ये, ठीक आहे, या ठिकाणी आहे त्याला, ठीक आहे. तर तुम्ही या ठिकाणी हिम नाही वापरणार कारण हा सब्जेक्ट म्हणून आलाय, म्हणून तुम्ही या ठिकाणी काय वापरणार, ही वापरणार, तो, ठीक आहे, ही वापरणार, हे लक्षात ठेवा.